नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी स्कॉलरशिपमधील इंग्रजी विषयातील मिससेलिनियस या घटकातील Adjective हा उपघटक समजून घेणार आहोत. सर्वप्रथम माझा परिचय करून देतो. मी श्री तुषार पंढरीनाथ दळवी, पदवीधर प्राथमिक शिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा टाकळी लोणार, तालुका श्रीगोंदा. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण Adjectives म्हणजे काय ते समजून घेणार आहोत. Let's understand. Adjectives are words which describe or tell us more about nouns or pronouns. तर विद्यार्थी मित्रांनो, Adjective म्हणजे असे शब्द की जे एखाद्या नामाचं किंवा सर्वनामाचं वर्णन करतात. पहा, आपण जर बोलायला लागलो तर बोलताना आपण कोणत्याही नामाचं वर्णन करून किंवा सर्वनामाचं वर्णन करून शब्द वापरत असतो. मग असे जे शब्द आपल्या भाषा प्रयोगात येत असतात ना, त्यांना म्हणायचं विशेषण. इंग्रजीमध्ये त्यांना म्हणायचं Adjective. आता पहा, इथे सांगताना सांगितलंय की Adjectives are words, असे शब्द की जे आपल्याला नामाविषयी आणि सर्वनामाविषयी अधिकची माहिती देतात. आता समजा मी म्हटलं फूल, परंतु मी जर म्हटलं की सुंदर फूल, if there is a flower and I say it is a beautiful flower, त्यामुळे काय होतं, त्या वाक्याची जी अर्थपूर्णता असते ना ती आणखी छान वाटायला लागते. त्यामुळे त्या नामाचं वर्णन त्या वाक्यामध्ये येतं आणि ऐकणाऱ्याला आणि बोलणाऱ्याला ते अधिक चांगलं वाटतं. म्हणून असं श अशा शब्दांना आपण Adjectives असं म्हणतो. तर आता आपण Adjectiveचे कोणकोणते प्रकार पडतात ते आपण समजून घेऊया. आणखी या ठिकाणी एक उदाहरण दिलेलं आहेच. Adjectives are describing words. सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवायचं की जे शब्द वाक्यामध्ये एखाद्या नामाचं किंवा सर्वनामाचं वर्णन करतात आणि त्यांचं वर्णन करण्यासाठी जे जे शब्द वापरलेले आहेत ते सर्व विशेषणे असतात किंवा त्यांनाच आपण Adjectives असं म्हणतो. फॉर एक्झाम्पल, आपण बोलताना म्हणतो he is a good man, तो एक चांगला माणूस आहे. चांगला हा शब्द काय करतो, त्या माणसाचं वर्णन करतो.
त्या माणसाबद्दल अधिकची माहिती सांगतो. माणूस आहे परंतु कसा आहे तो? He is a good man. So that word good tells us more about man. So the word good is an adjective. कळलं का बाळांनो तुम्हाला ॲडजेक्टिव्ह कशाला म्हणायचं? तर मित्रांनो, दोन पॉईंट लक्षात ठेवा. नाम किंवा सर्वनाम यांचं वर्णन करणारे शब्द किंवा नाम किंवा सर्वनाम यांच्याविषयी अधिकची माहिती देणारे जे जे शब्द आपल्याला वाक्यामध्ये भेटतील त्या सगळ्यांना आपण ॲडजेक्टिव्ह असं म्हणायचं आहे. म्हणजे तो एक adjective is a part of speech. Okay, तो वाक्याचा एक भाग असतो. आणि तुम्हाला एक लक्षात घ्या, आपण भाषा शिकत असताना भाषेमध्ये आपल्या जेवढे जी विशेषणं आपण आणखी वापरू, वर्णन करणारे शब्द जेवढे वापरू, तेवढी आपली भाषा खुलते, छान वाटते. म्हणून नेहमी विशेषणांचा वापर आपल्या वाक्यामध्ये असायला हवा. आता आपण या विशेषणांचे प्रकार पाहणार आहोत. पहिला आहे काइंड्स ऑफ ॲडजेक्टिव्ह. आता पहिला आहे पहा या ठिकाणी काइंड्स म्हणजे प्रकार, हम्म, काइंड्स म्हणजे प्रकार आणि ॲडजेक्टिव्ह म्हणजे विशेषणे, विशेषणांचे प्रकार. पहिला या ठिकाणी पहा descri descriptive adjective. It tells us the kind or quality of a noun or pronoun. आता डिस्क्रिप्टिव्ह ॲडजेक्टिव्ह म्हणजे काय, की जो त्या शब्दाबद्दल माहिती देतो, नामाबद्दल माहिती देतो. आता कोणती माहिती देतो? It tells us the kind, प्रकार किंवा quality of a noun or a pronoun. आता या ठिकाणी एक उदाहरण दिलेत पहा दोन, गुड गर्ल आणि काइंड मॅन. गर्ल कशी आहे? गुड आहे, म्हणून तो गुड शब्द जो आहे तो डिस्क्रिप्टिव्ह ॲडजेक्टिव्ह आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि काइंड मॅन, काइंड मॅन म्हणजे दयाळू माणूस, तो माणूस आहे परंतु त्या माणसाची अधिकची माहिती कोणता शब्द देतो? Kind. So that kind is a adjective. Okay, now next second type जो आहे त्या ॲडजेक्टिव्हचा तो आहे पहा डेमॉन्स्ट्रेटिव्ह ॲडजेक्टिव्ह. डेमॉन्स्ट्रेटिव्ह ॲडजेक्टिव्ह म्हणजे काय पहा, it points out which person or thing is meant. म्हणजे इथे जेव्हा आपल्याला वाक्यामध्ये एखादी व्यक्ती किंवा एखादं सर्वनाम किंवा एखादं नाम, तर हे कोणतं आहे, कोणत्या संदर्भामध्ये त्याचा या या ठिकाणी उल्लेख आहे, ती माहिती जो शब्द देतो त्या शब्दांना म्हणायचं डेमॉन्स्ट्रेटिव्ह ॲडजेक्टिव्ह. डेमॉन्स्ट्रेटिव्ह म्हणजे दाखवणारं, थोडक्यात जे शब्द आपल्याला विशेष त्या नाम दाखवतं किंवा सर्वनाम दाखवतं त्याला म्हणायचं demonstrative adjective. So that we are having some examples, we will see. <coughs> Sorry, this car, car आहे परंतु कोणती? ही car, this car. That road, तो रस्ता, तो आपण आपलं पहा, आपण त्या तो रस्ता असं सांगताना तिकडे बोट करतो, डेमॉन्स्ट्रेट करतो, आपण दाखवतो. Those children, ती मुले. तर हे सुद्धा काय आहेत? डेमॉन्स्ट्रेटिव्ह ॲडजेक्टिव्ज आहेत. So here we will see third type of adjective, adjective of number and quantity. So here you can see it tells us how many or how much. तर आता या ठिकाणी पहा, आपण समजा साखर घेतली तर किती साखर घेतली, हां, किंवा आपण एखादं समजा एखाद्याला कुठल्या वस्तू द्यायच्यात, how many pens do you have, तुझ्याकडे किती पेन आहेत, अशी संख्या आपण विचारतो. मग आता ही संख्या किंवा परिमाण याची माहिती देणारे जे शब्द असतात ना, त्यांना म्हणायचं adjective of number and quantity. आता फॉर एक्झाम्पल पहा, वन मॅन, एक माणूस, मोर वॉटर, आणखी पाणी, फ्यू बुक्स, काही पुस्तके. म्हणजे आता या ठिकाणी लक्षात घ्या, वन, मोर, फ्यू हे जे शब्द आलेत ना, हे शब्द काय आहेत आपले ॲडजेक्टिव्ह ऑफ नंबर. म्हणजे आपल्याला असं म्हणता येईल की एक, दोन, तीन हे जे काही सगळे अंक आहेत, संख्या आहेत, एक पासून इन्फिनिटीपर्यंत, अगदी अनंतापर्यंत या सगळ्या संख्या आहेत, ह्या संख्यावाचक विशेषणे आहेत. थोडेसे, जास्त, कमी, अधिक हे जे मोजमाप सांगणारे शब्द असतात यांना सुद्धा आपण ॲडजेक्टिव्ह ऑफ क्वांटिटी असं म्हणू शकतो.
तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या पाठामध्ये आपण विशेषणे, Adjective आणि त्यांचे प्रकार अभ्यासले आहेत. याच्या मदतीने तुम्ही आता प्रश्नांची उत्तरे शोधू शकाल. त्यासाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. पुन्हा भेटू. Thank you.